नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. मंडळी, रोज नवा विषय, रोज नव्या माहितीसह आपल्यासमोर MAK Katta. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. मतदान दिनांक पाच फेब्रुवारी रोजी आणि निवडणुकीचे निकाल दिनांक आठ फेब्रुवारी रोजी. या निवडणुकीत काय होणार? आप परत जिंकणार की आपचा पराभव होणार? भाजपची सरशी होणार आणि काँग्रेस कुठे जाणार? या सगळ्याची चर्चा आपण मॅक कट्ट्यावर करणारच आहोत. पण आजचा मॅक कट्ट्याचा विषय दिल्ली विधानसभा नसून दिल्ली विधानसभेच्या तारखा घोषित करताना भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी जे भाष्य केलंय, यांनी जी माहिती दिलेली आहे त्याकडे आज मॅक कट्ट्यावरनं आपले लक्ष वेधणार आहोत. मंडळी, <clears throat> राज राजीव कुमार यांनी आपल्या सुरुवातीच्या निवेदनात असं म्हटलं की मी तारखा तो घोषित करणारच आहे, पण या निमित्ताने सातत्याने निवडणूक प्रक्रियेविषयी जो संशय निर्माण केला जातो, जी शंका घेतली जाते किंवा त्याच्याभोवती जे प्रश्न निर्माण के उभे केले जातात त्याचं त्याचा आम्ही सामोरा जाणार आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने राजीव कुमार यांनी लोकशाही प्रक्रियेवर विश्वास असणाऱ्या समस्त मतदारांच्या मनातील शंका परत एकदा निरसन केलेल्या आहेत. मुद्दा लक्षात घ्या, ह्या शंका मतदारांच्या मनातील नाहीत. जे हरतात, जे पराभूत होतात ते शंका घेतात. आणि मंडळी, राजकीय पक्षांनी एकमेकांवर चिखलफेक करणं स्वाभाविक आहे, एकमेकांचा विरोध करणं स्वाभाविक आहे. आता तर काय झालंय की विरोधापलीकडे द्वेष सुरू झालेला आहे, ते लोकशाहीला आणि सामाजिक ऐक्याला घातक आहे. तरी पण त्या पलीकडे राजकीय पक्ष जात आहेत आणि राजकीय पक्ष आपल्या स्वार्थासाठी आपल्या विरोधकांचा विजय हे विजय नाहीत हे सिद्ध करण्यासाठी इथल्या ज्या व्यवस्था आहेत, इथल्या ज्या ज्या प्रकारच्या यंत्रणा उभ्या राहिलेल्या आहेत त्यावर आक्षेप घेत आहेत. आणि म्हणून राजीव कुमार यांच्या तारखा घोषित होण्या तारीख घोषित करण्या इतकंच महत्त्वाचं काय होतं तर त्यांनी केलेलं निवेदन. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, सर्वात मोठी लोकशाही ही भारतीय लोकशाही आहे आणि तिथे दर पाच वर्षांनी लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात. महाराष्ट्राचा अपवाद वगळला, आत्ता कोरोनानंतरची परिस्थिती, कोर्ट या सगळ्या विषयात जर म्हणजे जाणारे कोर्टात जाणारे, पण निवडणुका प्रक्रिया ही सातत्याने होत आहेत, त्यात कुठेही खंड पडलेला नाही. एक आणीबाणीचा काळ वगळता इथलं संविधान, इथली लोकशाही पद्धती आणि इथली जी काही एक संविधानातनं निर्माण झालेली मतदान प्रक्रिया आहे त्याचा त्या पद्धतीने निवडणुका पार पडतायत. आणि मात्र ज्या ज्यावेळी आपण पराभूत झालो की निवडणूक प्रक्रिया वाईट, आपण जिंकलो तर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, अशी जी एक दोन हजार चौदा नंतरची मानसिकता तयार होते त्या मानसिकतेवर राजीव कुमार यांनी अतिशय शांतपणे आणि संयमाने प्रहार केलेला आहे.
राजीव कुमार यांनी सुरुवात अशी केली की म्हणजे त्यांनी नव्या वर्षाच्या शुभेच्छा दिल्याच आणि असं म्हटलं की माझी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून आता ही शेवटची पत्रकार परिषद आहे. स्वाभाविकच बिहार आणि त्यानंतर ज्या निवडणुका ज्यावेळी घोषित होतील किंवा अन्य ठिकाणच्या त्यावेळी राजीव कुमार या पदावर नसतील हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. साधारणपणे असं होतं की ज्या स्तरावर राजीव कुमार आहेत किंवा मुख्य निवडणूक आयोग किंवा अशा महत्त्वाच्या पदांवर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जातात, ते निवृत्त झाल्यानंतर कुठल्या तरी राजकीय पक्षात जातात असं एक चित्र आहे किंवा असं काही वेळा घडलेलं आहे. आता राजीव कुमार यांच्याविषयी भारतीय जनता पार्टीचे विरोधक आणि जे मोदीजींना सतत पाहण्यात बघतात, जे शहांच्या विषयात एक विशिष्ट भूमिका घेऊन वापरतायत, म्हणजे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांच्या विरोधात, ते आता राजीव कुमार पुढे काय करणार, राजीव कुमार भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी वर्ष सुरू आहे त्यामुळे संघाच्या एखाद्या कार्यक्रमात राजीव कुमार हे विशेष अतिथी म्हणून जाणार का, अशी चर्चा ते निवृत्त झाल्यानंतर सुरू केली जाईल. या चर्चा आपण बाजूला ठेवू, पण राजीव कुमार यांनी जे काही मांडलेलं आहे त्याकडे आपण काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे त्यावर या सगळ्याची माहिती असते. मंडळी, आपण राजकीय पक्षांच्या आरोपात त्यांच्या चर्चेत न अडकता वस्तुस्थिती माहिती घेतली करून घेतली पाहिजे. एक खूप मोठं निवडणूक आयोगाचं काम असतं, एक खूप मोठी प्रक्रिया आपण चालवतो आणि अतिशय म्हणजे शक्य तितक्या नव्हे तर अतिशय पारदर्शकतेने ही प्रक्रिया चालवली जाते आणि त्यातून निवडणुका सुरळीतपणे पार पडतात. काही ठिकाणी अप्रिय घटना घटना घडतात, पण त्याचंही प्रमाण हळूहळू कमी होत आलेलं आहे. त्यामुळे ई व्ही एमवर नोंदवला जाणारा आक्षेप ही पोटदुखी आहे. पराभवाचं आपल्या आपल्या पराभवावर पांघरूण घालण्याकरता शोधलेलं एक कारण आहे, हे पुन्हा एकदा निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे आणि शास्त्रीयदृष्ट्या स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की निवडणूक आयोग असेल किंवा भारतीय रेल्वे असेल किंवा कोकण रेल्वे असेल किंवा आता महामेट्रो असेल, ही सगळी मंडळी हळूहळू यांना अन्य देशातही कामं मिळत आहेत. कशामुळे मिळत आहेत तर कार्यपद्धतीमुळे, कार्यतत्परतेमुळे, आणि हे आता वारंवार सिद्ध झालेले आहे. त्याच्यामुळे भारतीय निवडणूक प्रक्रियेसारखी किंवा निवडणूक आयोग ज्या प्रकारे प्रक्रिया राबवतो त्यासारखी दुसरी इतकी पारदर्शक आणि इतकी प्रभावी प्रक्रिया जगभरात कुठेही नाही, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे, तंत्रज्ञानाच्या आधारे हे वारंवार सिद्ध होत आहे. अशा वेळी एखादा राजकीय पक्ष, एखादा राजकीय नेता जेव्हा आक्षेप घेतो, जेव्हा संशय निर्माण करतो, तेव्हा त्या चर्चेत, त्या गॉसिपमध्ये न जाता मूळ प्रश्न काय आहेत आणि त्या मूळ प्रश्नांची उत्तरं काय आहेत, त्यातले काय कारणं आहेत हे आपण शोधली पाहिजे. मंडळी, व्यक्ती चुकीची असू शकते, म्हणजे आपण असं म्हणणारच नाही की ह्या ज्या काही स्वतंत्रपणे चालणाऱ्या यंत्रणा आहेत त्या सगळ्याच सगळ्यामध्ये काही गडबडी नाही आहे. व्यक्ती चुकीची असू शकते, पण यंत्रणा सरसकट यंत्रणा चुकीची असं कुठेही होत नाही. दोष प्रत्येकाच्यात आहेत, आपल्यातही आहेत, माणसा माणसात दोष आहेत, पण यंत्रणेची जबाबदारी अशी असते की त्या दोषांच्या पलीकडे एक निर्दोष व्यवस्था निर्माण करायची आणि नियम अटी अशा लागू करायच्या की माणूस वाईट असला तरी तो चुकाच करू शकणार नाही, त्याला चुका करायला धाडसच होणार नाही, अशा प्रकारची यंत्रणा उभी करावी लागते. आपण <clears throat> वर्षानुवर्षाच्या प्रयत्नातनं अशा प्रकारच्या यंत्रणा उभ्या करतोय. त्यातलीच एक यंत्रणा म्हणजे भारतीय निवडणूक आयोग आहे आणि हा भारतीय निवडणूक आयोग देशाच्या कानाकोपऱ्यात निवडणुका यशस्वी व्हाव्यात, प्रभावी व्हाव्यात, मतदानाचा प्रमाण वाढावं आणि मतदारांचा सहभाग लोकशाही प्रक्रियेत वाढावा याकरता सातत्याने प्रयत्न करतोय. मंडळी, जितका मतदार जागरूक तितकं मतदान यंत्रणेचं यश ठरणार आहे. त्यामुळे आपली जबाबदारी काय आहे तर आपण सतत अशा ज्यावेळी निवडणुका घोषित होतात, मला माहिती आहे की अतिशय एक विचित्र वातावरण त्या काळात असतं, काहीशी निराशा असते, काही हताशा हताशा असते, अपेक्षाभंग झालेला असतं. आपण ज्यांच्यावर विश्वास टाकलेला असतो, ज्यांना निवडून दिलेलं असतं, त्यांनी अपेक्षा पूर्ती केलेली नसते. पण म्हणून मंडळी, नोटा हा पर्याय नाही आणि मतदान करणार नाही हे उत्तर नाही. सतत मतदान करत राहणं, मतदान प्रक्रियेत सहभागी होणं, लोकशाही समजून घेणं आणि मंडळी लोकशाही समजून घेणं याचा अर्थ केवळ इतकाच नाहीये की ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी जाऊन मत देणं. मंडळी, लोकशाही प्रक्रिया ही रोज समजून घेण्याची आहे. आपण कोण आहोत, कसे आहोत, कुठे आहोत, किती आहेत, आपल्या क्षमता काय, आपल्या मर्यादा काय, या पलीकडे जाऊन लोकशाही प्रक्रिया ही आपण जर समजून घेतली तर हळूहळू आपलं त्यातला आपला जो म्हणणं आहे ते अधिक स्वीकृत होईल. एक सकारात्मक दबाव गट या सर्व राजकीय पक्षांवर निर्माण करता येईल. त्यामुळे राजीव कुमार यांनी हे जर सांगितलं नसलं तरी त्याची आपण दुसरी बाजू समजून घेतली पाहिजे आणि ती दुसरी बाजू समजून घेताना आपल्या यंत्रणांवर विश्वास ठेवला पाहिजे. आणि कोणीतरी म्हणतंय, कोणीतरी सांगतंय, ते कोण कोण सांगणारे कोण आहे हे लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की आपल्या ज्या यंत्रणा चालतात त्याच्यावर एकीकडे विश्वास ठेवताना आणि त्या यंत्रणा नीट काम करतायत ना हे सतत बघितलं तर अशा प्रकारचा जो संशय आहे, अशा प्रकारचे जे आक्षेप, पराभवानंतरची जी कोल्हेकोई सुरू होते त्याला कुठेतरी पूर्णविराम मिळेल. होतंय काय मंडळी, राजीव कुमार यांनी काल नेमका बरोबर शब्द वापरला की अशा प्रकारचे जेव्हा आरोप केले जातात ना, जेव्हा जी नवी पिढी आहे, नवमतदार आहे, त्याला असं वाटतं अरे हे सब चोर आहे, कशाला आपण तिकडे जायचं. मला असं वाटतं की आपण सुद्धा सगळ्यांनी अतिशय जबाबदारीने मतदान होत राहील हे लक्षात घेतलं पाहिजे. जिंकणारा पक्ष ईव्हीएममुळे जिंकला असं म्हणणं खूप सोपं आहे. मग जिंकणारा पक्ष ईव्हीएममुळे जिंकत असेल तर तो कधीच हारणारच हरला नसता, जम्मू काश्मीरच्या निवडणुका जिंकल्या असत्या, झारखंडच्या निवडणुका जिंकल्या असत्या आणि आता ईव्हीएममुळेच जिंकायचं असं ठरलं असेल तर मग दिल्ली विधानसभेच्या निवड निवडणुकीची गरजच नाही. निकाल आपल्याला माहितीच आहे, एक्झिट पोल आवश्यकच नाही. त्यामुळे मंडळी, अशा संशयाच्या वातावरणाला छेद राजीव कुमार यांनी दिलेला आहे आणि राजीव कुमार यांनी निवडणूक आयोग म्हणून एका व्यवस्थेविषयी आपल्याशी संवाद केला पाहिजे, तो संवाद समजून घेतला पाहिजे. तो संवाद समजून घेणं म्हणजेच लोकशाही प्रक्रियेवर आपला टप्प्याटप्प्याने विश्वास व्यक्त करत जाणं आहे. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. MAK Katta लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.